नमस्कार मैत्रिणींनो, मंजू क्रिएशनमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर आज तुम्हाला मी अशी काही महत्त्वाची झाडांची माहिती सांगणार आहे. तर बघा मैत्रिणींनो, आता ही कुंडी आहे, या कुंडीमध्ये मी आलं लावलेलं आहे. हे सर्व आलं आपल्याला जे उपयोगी भाज्या आहेत त्या आपण या अशा कुंडीमध्ये लावून आपण घरच्या घरी काढू शकतो. बघा, एकच आल्याचा तुकडा मी यामध्ये लावलेला आहे, तर त्याला किती आलं फुटलेलं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला ज्या ज्या उपयोगी अशा भाज्या आहेत ज्या आपण कुंडीमध्ये लावू शकतो, तर ते अशा प्रकारे आपण कुंडीमध्ये आलं लावू शकतो. समजा आता आपण फ्लॅटमध्ये राहतो, आपल्याकडं तुळस असते, या तुळशीच्या कुंडीमध्ये सुद्धा आपण एक आल्याचा तुकडा लावला तर त्याचं भरपूर प्रमाणात आलं आपल्याला निघतं. कारण आलं हे जमिनीमध्ये एकमेकाला असं फुटत जातं, त्यामुळं एक तुकडा लावला तरी आपल्याला भरपूर आलं तयार होतं त्यापासून. आता हे नागलीची पानं आहेत, याला विड्याची पानं असे म्हणतात. बघा, विड्याची पानं हे आपल्याला पूजेसाठी लागतात सर्व ठिकाणी. मग अशा प्रकारे आपल्याला जे महत्त्वाची झाडं आहेत ते आपण कुंडीमध्ये लावलीच पाहिजे. समजा आपल्याला कधी कधी वेळ मिळत नाही बाजारात जायला, मग अशा वेळेस आपल्याला जर अडचण येत असती तर मग अशा प्रकारे घरी कुणी नसलं तरी आपल्याला बाहेर जाता येत नाही. मग अशा वेळेस महालक्ष्मीच्या वेळेस, गणपतीच्या वेळेस आपल्याला ही विड्याची पानं फार आवश्यक असतात. आणि आपण जी घरी झाडं लावतो आणि त्यापासून आपल्याला देवाला जर आपण हे पानं लावले तर त्याचा आनंद आपल्याला वेगळाच असतो. म्हणून ही झाडं आपल्याला घरी लावलीच पाहिजे. आता हा कढीपत्ता हा मी बियापासून लावलेलं झाड आहे. हे सर्व झाडं मी बियापासून, आता नागलीचं पानसुद्धा मी एक पान लावलेलं आहे, या पानापासून एवढा वेल मी तयार केलेला आहे. आता हे कढीपत्त्याचं झाडसुद्धा मी एक बी लावलेली आहे. आणि हे आळूची पानं, आळूच्या पानाची भाजी ही महालक्ष्म्यांना गणपतीच्या वेळेस फार गरजेचे असताना आपल्याला शहरामध्ये हे आळू कधी कधी मिळत नाही. त्यावेळेस अशा वेळेस आपण कुंडीमध्ये बाजारामध्ये आरवी म्हणून बघा, आरवी म्हणून भाजी मिळते. ही आरवी मी आणलेली आहे आणि ही आरवी लावल्यावरच आपल्याला याचे पानं मिळतात, आळूचे पानं मिळतात. हे आळूचे पानं, ही आरवी म्हणजे हे आळूच्या पानाचा एक कंदच असतो, तो जर लावला तर त्यापासून आळू तयार होते. त्यामुळं तुम्हाला बाजारात जर कुठं आरवी मिळाली तर ती आरवीचा एक कंद आणून कुंडीमध्ये लावायचा, त्याचं भरपूर असे कंद तयार होतात. तर अशा प्रकारे असे आपल्याला जे महत्त्वाची झाडं असतात ते आपण कुंडीमध्ये लावू शकतो. आणि बघा, अशा प्रकारे मी एक कुंडीमध्ये हे याचं संत्रीचं बी लावलेलं होतं, ती संत्रीचं बीसुद्धा उगवलेलं आहे. आता हे छोट्या कुंडीमध्ये आपण कोकोपीट घ्यायचं आणि ते कोकोपीटमध्ये आपण जे फळं खातो त्याचं बी टाकून न देता त्यामध्ये लावायचं. ते बी लगेच 2-3 दिवसामध्ये कोकोपीटमध्ये हे बियापासून झाड तयार होतं. आणि आता आपण हे झाड जमिनीत लावायचं. आणि ज्याच्याकडे अशा प्रकारे झाड लावायची जागा नसेल त्यांनी आपली छोटी छोटी झाडं कुंडीमध्ये लावली तरी चालतात. आता बघा, हे मी लिंबाचं झाड, हे लिंबाचं झाडसुद्धा मी एका बी लावलेलं होतं, ते बियापासून हे लिंबाचं झाड उगवलेलं आहे आणि आता याला भरपूर प्रमाणामध्ये लिंबू येतात. तर नमस्कार.